Hello everyone, कसे आहात? मजेत आहात ना? Welcome back to my new vlog. तर आज मी तुमच्यासोबत एक बेस्ट असा डाएट प्लॅन शेअर करणार आहे जो समरसाठी एकदम परफेक्ट आहे. समर डाएट प्लॅनच आहे असं समजा. पण समरमध्ये आपण भरपूर ठिकाणी फिरायला जातो, बीचवरती वगैरे जातो, तर तेव्हा आपल्याला बीचवरती त्या त्या टाईपचे बीचवरचे जे कपडे असतात ते फिट यावे असं तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हालासुद्धा जर seven inches in seven days म्हणजे सात दिवसात तुम्हाला सात इंच जर कमी करायची असेल तुमची बॉडी, बेली फॅट वगैरे जर कमी करायची असेल, फॅट बर्न करायची असेल पूर्णपणे, तर हा डाएट प्लॅन तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. तर आजच्या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला खूप छान असे हेल्दी बेनिफिट्स जे स्किनसाठी सुद्धा एकदम बेस्ट आहेत अशा गोष्टी तुम्हाला आजच्या डाएट प्लॅनमध्ये पूर्णपणे खायच्यात सात दिवसांसाठी. आणि सात दिवस जर तुम्ही हे फॉलो केलं तर तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल आणि चमत्कार तुम्ही पाहून खूप थक्क होणार आहात आणि खूप आनंदीसुद्धा होणार आहात. तर अजिबात वेळ न करता मी आता तुम्हाला मॉर्निंग ड्रिंकपासून सुरुवात करते. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला कोणतं ड्रिंक घ्यायचं आहे जे फॅट कटर आहे, इन्फ्लामेशन, ब्लॉटिंग, स्वेलिंग या सगळ्या गोष्टी तुमच्या बॉडीतलं दूर करणारं एक असं मस्त असं रामबाण उपाय म्हटलं तरी चालेल असं एक ड्रिंक आहे, ते म्हणजे जिरा वॉटर. तर तुम्हाला एक ते दोन चमचे जिरं एक ते दोन ग्लास पाण्यामध्ये उकळवायचं आहे, चांगलं उकळून द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं थंड झालं की ते पाणी तुम्हाला रोज सकाळी उपाशी पोटी घ्यायचं आहे. यामुळे तुमच्या बॉडी बॉडीमध्ये जर ब्लॉटिंग झालं असेल, म्हणजे शरीर फुगलं असेल, पोट वगैरे फुगत असेल, गॅसेसचा प्रॉब्लेम असेल किंवा इन्फ्लामेशन झालं असेल, फॅट तुमची कट करणारं हे बेस्ट असं मॉर्निंग ड्रिंक आहे जे तुम्हाला डेली घ्यायचं आहे सात दिवसांसाठी आणि तुम्ही कंटिन्यूसुद्धा ते करू शकता अर्थातच. यानंतर मॉर्निंग ड्रिंक झाल्यानंतर तुम्हाला काही वेळ एक्सरसाइज करायच्या आहेत. जर तुम्ही बेली फॅटवरती एक्सरसाइज केल्या तर बेस्टच आहे, बेली फॅट तुमची कमी होईल अजूनच फास्ट फास्ट आणि लवकरच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तर भरपूर एक्सरसाइज आहेत माझ्या चॅनलवरती पण अवेलेबल आहेत. जर तुम्हाला एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही जाऊन ते चेक करू शकता. यानंतर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला खूप छान ऑप्शन्स देणार आहे मी, दोन ते तीन ऑप्शन्स तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये पण आहेत. तर आता समर सीझन चालू आहे आणि वॉटरमेलनचा सीझन आहे असं म्हटलं तरी चालेल. तर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये एकतर वॉटर मेलन घेऊ शकता, म्हणजे वॉटरमेलनचा ज्यूस घेऊ शकता, एकदम बेस्ट आहे. म्हणजे तो गाळून वगैरे घ्यायचा नाही, जसा आहे तसाच तुम्हाला प्यायचा आहे. बिया वगैरे बाजूला काढून फक्त तो ज्यूस मिक्सरला वाटा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला सगळं जे त्याचे गुणधर्म आहेत ते पूर्णपणे मिळतील. तर वॉटरमेलन हा बेस्ट ऑप्शन आहे ब्रेकफास्टमध्ये. पूर्ण एक मोठा ग्लास भरून तुम्ही वॉटरमेलनचा ज्यूस पिऊ शकता. नेक्स्ट जे आहे ते एकदम रामबाण उपाय आहे तुम्हाला वेट लॉसवरती, फॅट लॉसवरती, फॅट कटर असं ड्रिंक तुम्ही म्हटलं तरी चालेल. इतकंच नाही, जर तुम्हाला pimples, pigmentation, dark spots, skin related कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर हे ज्यूस जर तुम्ही रोज घेतलं तर तुमचं पिगमेंटेशन, पिंपल्स येणार नाहीत, स्किन छान ग्लो करेल. तर हे बीटरूट कॅरटचा ज्यूस आहे तो तुम्हाला डेली घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये लेमन स्क्वीज करून. फ्रूट, कॅरट आणि ॲपलचा ज्यूस हा तुम्हाला डेली घ्यायचा आहे सात दिवसांसाठी. आणि अर्थातच हा पण तुम्ही कंटिन्यू जरी घेतला ना दररोज तरीसुद्धा तुमच्या स्किनला खूप चांगले बेनिफिट्स याच्यापासून मिळणार आहेत. तर हे दोन ऑप्शन तुमचे ब्रेकफास्टचे होते. आता तिसरा आणि लास्ट म्हणजे दोन ते तीन बॉइल्ड एग्स तुम्ही घेऊ शकता, एग व्हाईट्स किंवा मग एग व्हाईट्सपासून तुम्ही ऑमलेट बनवू शकता, त्याच्यासोबत सॅलड घेऊ शकता. तर हे तीन तुमचे ब्रेकफास्टचे ऑप्शन होते. आणि ब्रेकफास्टसोबतच तुम्हाला ग्रीन टी एक कप घ्यायची आहे डेली, ठीक आहे. तर हे तीन खूप सुंदर ब्रेकफास्टचे ऑप्शन आहेत, हाय प्रोटीन आहेत, लो कार्ब्स आहेत आणि एनर्जेटिक आहेत, भरपूर एनर्जेटिक वाटणार आहे. वॉटरमेलन ज्यूस तर सगळ्यात बेस्ट आणि जो बीटरूटचा ज्यूस सांगितला तो तर अप्रतिम आहे. तुमच्या संपूर्ण म्हणजे पोट तर तुमचं भरेलच त्याने, पण तुम्हाला इतके आयुर्वेदिक गुणधर्म त्याच्यातून मिळतील की तुम्ही इमॅजिनसुद्धा नाही करू शकत. तुमच्या स्किनवरती इतका नॅचरल ग्लो येईल. तर वेट लॉससोबतच तुम्हाला स्किनलासुद्धा मस्त असा सुंदर रिझल्ट याच्यापासून मिळणार आहे. तर अर्थात आपला ब्रेकफास्ट आता झालेला आहे. त्यानंतर मिड मॉर्निंगला जर भूक लागली तर काय खायचं? मिड मॉर्निंगसाठी मी तुम्हाला दोन ड्रिंक्स सांगणार आहे जे लाजवाब असा एक्सपिरियन्स तुम्हाला वेट लॉसमध्ये देणार आहेत. तर पहिलं जे ड्रिंक आहे ते आहे एक cup matcha tea. Readymade matcha tea मिळतो, तर त्याच्यापासून तुम्हाला माचा टी बनवायचा आहे. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट लेवल भरपूर हाय असते, त्यामुळे तुम्हाला ते वेट लॉसमध्ये खूप हेल्प करतं. आणि डेली तुम्हाला एक कप ब्रेकफास्टनंतर हे घ्यायचं आहे मिड मॉर्निंगला. सेकंड जो ऑप्शन आहे तो म्हणजे कोरिएंडर सीड्स वॉटर, म्हणजे धन्याच्या जे बिया असतात, आपण धणे उगवतो तर ते धण्याच्या बिया त्या तुम्हाला पाण्यात उकळवून त्याचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. तर तुम्ही हे thyroid, P C O S, P C O डीवाले हे तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला वेट लॉसमध्ये फास्ट वेस्ट वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला हे नक्की हेल्प करेल. बाकीचे तर घेऊ शकतात, पण तुम्हाला thyroid, P C O S, P C O D जरी असेल तरीसुद्धा तुम्ही हे ड्रिंक वेट लॉससाठी प्रेफर करू शकता. याने तुम्हाला चांगला आणि ब्रे बेस्ट रिझल्ट लवकरात लवकर मिळायला हेल्प होईल. तर हे दोन ड्रिंक तुम्हाला मिड मॉर्निंगला घ्यायचे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काहीच घ्यायचं नाही आहे, कारण आपला हा झिरो बेली डाएट आहे. कारण सेवन इंचेस आपल्याला सेवन डेजमध्ये लॉस करायचे आहेत, त्यामुळे मग बाकीच्या एक्स्ट्राच्या कोणत्याही गोष्टी तुम्ही खाल्ल्या तर तुम्हाला अजिबात रिझल्ट चांगला मिळणार नाही आहे आणि तुमचे इंचेससुद्धा कमी होणार नाही आहेत. त्यामुळे कमीत कमी जेवढं सांगितलं आहे तेवढंच खायचं, एक्स्ट्राचं एक तुकडासुद्धा आपल्याला खायचा नाही आहे. समोर कोणतीही गोष्ट दिसली तरी ती खायची नाही, ठीक आहे.
अर्थातच चहा कॉफीसुद्धा घ्यायची नाही आहे आणि आपल्याला शुगर तर बिलकुलच घ्यायची नाही आहे सात दिवसांसाठी तरी ॲटलिस्ट, कारण आपला सात दिवसांचा डाएट प्लॅन आहे. यानंतर लंचमध्ये तुम्हाला काय ऑप्शन्स आहेत ते बघूया. तर लंचमध्ये तुम्हाला चपाती भात काहीच खायचं नाही आहे, कारण आपला लो कार्ब्स आणि हाय फायबरचा हा डाएट प्लॅन आहे. कारण आपल्याला फायबर्स भरपूर खायचेत, कारण आपल्याला इंचेसमध्ये लॉस करायचे, फॅट आपल्याला लॉस करायचे, त्यामुळं. तर पहिला जो तुमचा ऑप्शन आहे तो आहे स्प्राउट सॅलड. तर स्प्राउट्समध्ये तुम्ही चणे घेऊ शकता किंवा हिरवे मूग, कोणतंही स्प्राउट जे तुम्हाला पॉसिबल होईल, अवेलेबल असेल, जे आवडत असेल, तर स्प्राउट्सचं सॅलड बनवायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे तुम्ही घालू शकता सॅलड आणि अर्थातच त्याच्यासोबत स्प्राउट कोणतंही, आणि तो पूर्ण बाउल भरून तुम्हाला ते सॅलड खायचं आहे लंचमध्ये. ठीक आहे, त्या व्यतिरिक्त काहीच नाही, तेवढंच खायचं आहे. तीस चाळीस ग्रॅम झालं पाहिजे हे सगळं मिळून, तेवढं खायचं आहे. हे झालं पहिला ऑप्शन. त्यानंतर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही काय खायचं आहे, तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही पनीरची भाजी बनवू शकता किंवा पनीरची भुर्जी बनवू शकता. पण त्या भुर्जीसोबत ना तुम्हाला चपाती खायची आहे ना भात खायचा आहे. तर त्या भुर्जीसोबत तुम्ही एकतर कोबीचा पानं पानं असतात जी पत्ते असतात बाजूचे ते घेऊ शकता किंवा मग लेटीस लीव्ज. अर्थातच हे दोन्हीसुद्धा तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित वॉश करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये छान पनीर भुर्जी घ्यायची आहे आणि त्या पत्त्यांसोबतच तुम्हाला ते खायचं आहे, कारण आपल्याला कार्ब्स अजिबात खायचे नाही आहेत, फायबर जास्तीत जास्त खायचे आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे फायबर्सचे बेनिफिट्स वेट लॉसमध्ये किती जास्त आहेत, त्यामुळे फायबर्सचा डाएट आहे, कारण हा इंचेसमध्ये आपल्याला लॉस करायचा आहे वेट. तर झाला दुसरा ऑप्शन. यानंतर तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही मूगडाळ घ्यायची आहे. ठीक आहे, मूगडाळ म्हणजे एकतर मूगडाळ शिजवून घ्यायची, त्याचा पूर्ण जो एक बाउल वाटी असते तेवढं तुम्ही ते प्यायचं आहे, चपातीसोबत भातासोबत नाही, तुम्हाला असंच ते प्यायचे आहे मूगडाळ. किंवा मग तुम्ही मूगडाळीचे चिले बनवू शकता, जर मूगडाळ तुम्हाला डायरेक्ट प्यायला आवडत नसेल तर मग मूगडाळीचे चिले बनवू शकता. ठीक आहे, तर हे तीन ऑप्शन तुम्हाला लंचसाठी होते. यानंतर इव्हनिंगला, तर इव्हनिंगला तुम्हाला माचा टी घ्यायची आहे किंवा ग्रीन टी, ज्या आता तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल, माचा टी अवेलेबल असेल तर माचा टी, किंवा या डाएटसाठी खास तुम्ही विकत जरी घेतली दोन आठवड्यांसाठी तरीसुद्धा हरकत नाही. माचा टी घ्या किंवा मग ग्रीन टी घ्या. ठीक आहे, यानंतर तेवढंच घ्यायचं इव्हनिंगला, बाकी एक्स्ट्रा काहीच घ्यायचं नाही आहे. हे माचा टी जे आहे ना तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह करतं, फॅट लॉसमध्ये तुम्हाला खूप हेल्प करतं, त्यामुळे माचा टी तुम्ही घ्याच असं मी तुम्हाला सजेस्ट करेन जर तुम्हाला फास्ट इंचेस लॉस करायचं असेल तर. ठीक आहे, नंतर डिनरमध्ये, तर डिनरमध्ये तुम्हाला फर्स्ट जो ऑप्शन आहे तो आहे एग्सचा.
तर एग व्हाईट्स घ्यायचे तुम्हाला, त्याच्यामध्ये दोन ते तीन एग व्हाईट्स तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासोबत सॅलड घ्यायचं आहे. बस एवढंच तुम्हाला डिनरमध्ये घ्यायचं आहे, बाकी त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा काही खायचं नाही. एक्स्ट्राची भूक लागली तरीसुद्धा तुम्हाला फक्त पाणी प्यायचं आहे, कारण उन्हाळा आहे, भरपूर पाणी प्या. जेवढं पाण्याने पोट भराल तेवढी भूक कमी लागेल आणि पाण्याने काही तुमचं वजन वगैरे वाढत नाही. पण तुम्ही भूक लागली म्हणून एक्स्ट्रा काहीतरी अरबट चरबट खाल्लं तर तुमचं अजिबात वजन कमी होणार नाही आहे, उलट वजन वाढेल. त्यामुळे अशा काही गोष्टी अजिबात खायच्या नाही आहेत तुम्हाला. जेवढं सांगितलं तेवढंच डाएट फॉलो करायचं आहे जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बेस्ट रिझल्ट हवा असेल तर. तर नेक्स्ट तुम्हाला ऑप्शन आहे फ्रूट्सचा. आता पपई आणि पायनॅपल या दोन्हीतलं तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता. एक फुल बाउल भरून तुम्ही पपई खाऊ शकता किंवा फुल बाउल भरून पायनॅपल खाऊ शकता. दोन्हीसुद्धा तुम्हाला मेटाबॉलिझम बूस्ट करतं चांगलं, भरपूर फायबर्स असतात आणि वेट लॉसला खूप हेल्प करतं. दोन्हीतला एक तुम्हाला जो कोणता वाटेल आलटून पालटून तुम्ही घेऊ शकता. एक दिवस पपई घेतलं, एक दिवस पायनॅपल घेतलं किंवा कधीतरी वॉटरमेलन जरी घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. थर्ड ऑप्शनमध्ये तुम्ही रायता घेऊ शकता. तर इथे फ्रूट्स रायता बनवायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे खीरा रायता म्हणजे काकडीचा रायता बनवू शकता किंवा डाळिंबाचा रायता बनवू शकता. तर अशा पद्धतीने कोणताही रायता तुम्ही एक छोटा बाउल भरून बनवू शकता आणि तेवढाच रात्रीच्या डिनरमध्ये घ्यायचा आहे. आपल्याला वाटतं हे खूप कमी आहे, पण त्याच्यापासून न्यूट्रिएंट्स आपल्याला मिळत असतात. तर ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला दिवसभराच्या डाएटमध्ये सांगितल्यात तर त्याच्यापासून तुम्हाला भरपूर न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत, फायबर्स, प्रोटीन्स मिळणार आहेत भरपूर प्रमाणात, कार्ब्स फक्त कमी आहेत. त्यामुळे तुमचं वेट लॉस होणार आहे पटपट इंचेसमध्ये सुद्धा आणि कॅलरीजसुद्धा तुमच्या जास्तीत जास्त बर्न होणार आहेत, कारण खूप कमी कॅलरीज आपण इथे प्रेफर केलेल्या आहेत. त्यामुळे फास्ट वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला कॅलरीज अर्थातच कमीच खाव्या लागणार आहेत. तर हे झालं आपलं डिनरचं. यानंतर बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला कॅमोमाईल टी घ्यायचा आहे, जो खूप स्ट्रेस रिलीफ करतो. स्ट्रेस बिलकुल घ्यायचा नाही आहे. कधी पण वेट लॉसमध्ये जर स्ट्रेस घेतला ना तर वजन अजिबात कमी होत नाही. उलट जेवढा तुम्ही स्ट्रेस घेता ना तेवढं तुमचं वजन वाढतं, कमी होत नाही. मग तुम्ही कितीही एफर्ट्स द्या त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे मग कॅमोमाईल टी नक्की तुम्ही घ्या रात्री झोपायच्या आधी आणि त्याचा तुम्हाला चांगला स्ट्रेस रिलीफला खूप हेल्प होते आणि रात्री झोपसुद्धा शांत लागते. आणि अर्थातच सात ते आठ तास तुम्हाला झोप घेतलीच पाहिजे, तर तुम्हाला बॉडी तुमची छान म्हणजे एनर्जेटिक राहते. आणि जेवढं आपण एनर्जेटिक राहू, जेवढं रूल्स आपण व्यवस्थित पाळू ना तेवढं तुम्हाला वेट लॉसमध्ये हेल्प होणार आहे. तर यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला दोन ते तीन लिटर पाणी प्यायचंच आहे. सारखं सारखं जेव्हा जेव्हा तुम्हाला भूक लागेल ना दोन दोन तासाने तुम्ही एक दोन ग्लास एक दोन ग्लास असं दिवसभरामध्ये पाणी पित राहावा. तर अशा पद्धतीने पूर्ण दिवसभराचा तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच, डिनर, मिडचे जे स्नॅक्स असतील, टी असतील ते तुम्हाला मी सगळे शेअर केलेले आहेत. तर हे रुटीन जर तुम्ही कंटिन्यू दोन वीकसाठी फॉलो केलं तर तुम्हाला सात इंच लॉस झालेलं दिसेल, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं, एक्सरसाइजसुद्धा केल्या डेली तर. तर बाकीचे सुद्धा बरेच वेट लॉसचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा नक्की जाऊन चेक करा. आणि कोणी तुमचे फ्रेंड्स असतील, फॅमिली मेंबर्स असतील, त्यांना जर वेट लॉस करायचा असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्याच्यापासून बेनिफिट्स मिळतील आणि नक्कीच ह्या व्हिडिओचा भरपूर फायदा होईल तुम्हालासुद्धा या समर सीझनमध्ये. ठीक आहे, तर खूप चांगले हायड्रेटिंग आणि प्रोटीन्स आणि फायबरनी भरलेला हा डाएट प्लॅन आहे, त्यामुळे तुमच्या हेल्थसाठी चांगलाच आहे. तरीसुद्धा कोणतीही गोष्ट फॉलो करण्याआधी तुमच्या डॉक्टर्ससोबत नक्की कन्सल्ट करा, त्याशिवाय कोणतीही गोष्ट कधीच फॉलो करायची नाही, कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप वेगळा असतो, त्यामुळे कन्सल्ट केल्याशिवाय तुम्ही काही फॉलो करू नका. ठीक आहे, तर चला मग तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. मी तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि कोण कोण सुरू करणार आहे हा डाएट प्लॅन आजपासूनच मला कमेंट करून नक्की सांगा की आम्ही तयार आहोत हे फॉलो करण्यासाठी. तर चला मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा, फिट राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. बाय.